आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन बावीस जुलैपासून सुरू होणार असल्याची माहिती संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टद्वारे दिली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलैला लोकसभेत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच अर्थसंकल्प असेल. ओडिशात भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र, भगवान सुदर्शन आणि देवी सुभद्रा यांची जगप्रसिद्ध रथयात्रा आज पुरी या शहरात होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या वार्षिक उत्सवात सामील होणार आहेत. जगातल्या विविध भागातून लाखो भाविक इथं आले आहेत. सर्व विधी आटोपल्यानंतर आज संध्याकाळी पाच वाजता भाविक रथ ओढणार आहेत. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांनी सर्व देशवासियांना जगन्नाथ यात्रेनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून रशिया आणि ऑस्ट्रियाच्या तीन दिवसीय अधिकृत दौऱ्यावर जाणार आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात मोदी बावीसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी रशियन फेडरेशनचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या निमंत्रणावरून मॉस्कोमध्ये उपस्थित असतील. रशियाचा दौरा आटोपल्यानंतर प्रधानमंत्री मंगळवारी ऑस्ट्रियाला जाणार आहेत. राज्यात योजनांची अतिवृष्टी होत असून अंमलबजावणीचा दुष्काळ आहे, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. ते आज छत्रपती संभाजीनगर इथं शिवसंकल्प मेळाव्यात बोलत होते. सरकारनं शेतकऱ्याला हमीभाव आणि कर्जमाफी दिली नाही, आरक्षणावर तोडगा काढला नाही, अशी टीका त्यांनी यावेळी केली. ऐतिहासिक वारसा असलेल्या सोलापूरच्या वस्त्रोद्योगाला पुन्हा उभारी देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून उपाययोजना आखण्याचं आश्वासन वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं आहे. पाटील यांनी काल सोलापूरच्या जिल्हा नियोजन मंडळासोबत बैठक घेतली. त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम जिल्ह्यात काल सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या चकमकीत सहा दहशतवादी ठार झाले, तर दोन जवानांना वीरमरण आलं. या दोघांपैकी प्रवीण जंजाळ हा जवान MAHARASHTRAतल्या अकोला जिल्ह्यातला आहे. चार दहशतवाद्यांना ठार केल्यानंतर दहशतवाद्यांकडून करण्यात आलेल्या अंधाधुंद गोळीबारात प्रवीण यांच्या डोक्याला गोळी लागल्याची माहिती रेजिमेंटनं त्यांच्या कुटुंबियांना कळवली. प्रवीण जंजाळ यांचं पार्थिव विमानानं नागपूरला आणण्यात येणार असून त्यानंतर ते त्यांच्या मूळ गावी नेलं जाणार आहे. तिथं त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील.
राज्याच्या बहुतांश भागात पावसानं काल आणि आज हजेरी लावली आहे. नवी MUMBAI त पावसामुळं रबाळे एमआयडीसी भागात डोंगरावरचे मोठे दगड खाली कोसळले आहेत. या भागातल्या रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम सुरू आहे. पावसाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचं प्रत्येकी एक पथक ठाणे, कुर्ला, घाटकोपर आणि पालघर इथं तर तीन पथकं अंधेरीत तैनात करण्यात आली आहेत. ठाण्यातलं पथक शहापूर भागात मदत आणि बचाव कार्यात गुंतलं आहे. नाशिक जिल्ह्याच्या काही भागांमध्ये गेल्या दोन तीन दिवसांपासून जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. सुरगाणा तालुक्यातल्या सोनगीर इथली एक महिला नाल्याच्या पुरात वाहून गेल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. मुसळधार पावसामुळं कसाऱ्यापासून MUMBAI कडे जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. पंचवटी एक्सप्रेससह अनेक गाड्या रद्द झाल्यानं प्रवाशांची गैरसोय होत आहे. परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्याच्या महातपुरी मंडळात ढगफुटी सदृश्य पावसामुळे काही गावांमध्ये पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला आहे. यामुळे नद्यांची पाणीपातळी वाढली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासून जोरदार पाऊस झाल्यामुळं जनजीवन विस्कळीत झालं आहे. बांद्याजवळ तेरेखोल नदीनं इशारा पातळी ओलांडल्यामुळे प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड या आकांक्षित तालुक्यात काल संपूर्णता अभियानाला सुरुवात झाली. अभियानाबाबत जनजागृती करण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांनी रॅली काढली. तसंच महिला आणि बालकल्याण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पोषण आहाराचे स्टॉल लावून त्यासंबंधी माहिती दिली. बेळगाव इथं आयोजित गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड स्पर्धेत असित कांबळे या स्केटिंगपटूनं शंभर मीटर स्केटिंगमध्ये विश्वविक्रम रचला आहे. असित यानं दोन चाकांच्या पाठमोऱ्या स्केटिंग प्रकारात शंभर मीटर अंतर केवळ चौदा पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश सेकंदामध्ये पूर्ण करत गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपल्या नावाची नोंद केली. भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघादरम्यान सुरू असलेल्या टी ट्वेंटी क्रिकेटच्या तीन सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज संध्याकाळी सात वाजल्यापासून चेन्नईच्या एम ए चिदंबरम मैदानावर होणार आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.